Maharashtra Maza Marathi News.
Saam TV news चॅनलचे पत्रकार विकास मिरवणे यांना पोलीस अधिकाऱ्याची मारहाण. पाहूया सविस्तर बातमी. मुंबई येथील गिरगाव चौपाटीवर गणेश विसर्जनाचे वृत्तांकन करत असताना साम टीव्हीचे पत्रकार विकास मिरगणे यांच्यावर पोलीस अधिकाऱ्याने मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. वाहन चालक काही वस्तू आणायला गेला असताना पोलिसांनी पार्किंगच्या कारणावरून पत्रकार विकास मिरगणे आणि कॅमेरामॅन नितीन बोढारे यांच्याशी वाद घातला. यावेळी विकास मिरगणे यांनी पोलिसांना सांगितले की, ड्रायव्हर आला की लगेच गाडी हलवली जाईल. तरीही सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम आबाजी नाईक यांनी वाद घालत धावत येऊन गाडीत बसलेल्या विकास मिरगणे यांना जोरदार कानशिलात लगावली. या घटनेचा पत्रकार हल्ला कृती समिती, TVJ association, Marathi पत्रकार संघ व विधिमंडळ वार्ताहर संघ, पुरोगामी पत्रकार संघ यांनी तीव्र निषेध केला आहे. सहाय्यक पोलीस अधिकारी शांताराम नाईक यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी संघटनांनी केली आहे. याबाबत महाराष्ट्र राज्यातील पत्रकार संघटना लवकरच मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. महाराष्ट्र राज्यातील सर्व पत्रकार बंधू पत्रकार विकास मिरगणे यांच्या पाठीशी उभे राहिले आहेत.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.